कारवार जिल्ह्यातील दुसरी मोठी दरड कोसळण्याची दुर्घटना मंगळवारी सकाळी घडली आहे. त्यात नऊ पेक्षा अधिक जणांचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात येत असून सात जणांचे मृतदेह सापडले आहेत. त्यात एकाच कुटुंबातील पाच जणांचा समावेश आहे. गोकर्ण येथील दुब्बनसरी समुद्र किनाऱ्यावर लक्ष्मण नाईक, त्यांची पत्नी शांता नाईक, मुलगा रोशन यांच्यासह एका अनोळखी इसमाचा मृतदेह सापडलाय. दरडीसोबत हे सर्व गंगावळी नदीत बुडाले व तेथून गोकर्ण येथे वाहून गेल्याने गोकर्ण येथे त्यांचे मृतदेह सापडले. लक्ष्मण नाईक यांची मुलगी अवंतिका, नातेवाईक उपेंद्र यांच्यासह एका चालकाचा मृतदेह घटनास्थळी मातीत सापडलाय. N D A R F आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी आज सकाळपासून पुन्हा रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलंय. घटनास्थळी लावण्यात आलेला टँकर दरडीच्या प्रेशरने मातीबरोबर गंगावळी नदीत गेला. हा टँकर नदीतून वाहत जाताना दिसलाय. तिथे जवळच आणखी एक चहाचे दुकान होते. तेथील सन्नू हनुमंत गौडा ही महिला बेपत्ता आहे. तसेच या दरडीत सोळा पेक्षा अधिक जण जखमी झाले असून त्यांच्यावर अंकोला येथे उपचार सुरू आहेत. बेपत्ता महिलासह ट्रक तसेच कारमध्ये असलेले चार जण बेपत्ता असल्याचे सांगण्यात येत आहे. या दुर्घटनेत मृत झालेल्यांना सरकारकडून पाच लाख रुपये भरपाई दिली जाईल, अशी घोषणा महसूल मंत्री कृष्ण भैर गौड यांनी केली आहे. तसेच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन याविषयी चर्चा केली जाईल, असेही गौड यांनी सांगितलंय.
अंकोला येथून सुपा एक्सप्लोर न्यूज.